नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चास नळी गावात गणेश विसर्जन मिरवणुकीत उत्साहाचा जल्लोष. कोपरगाव तालुक्यातील चास नळी गावात हिंदुराज मित्र मंडळाच्या वतीने गणेश विसर्जनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात, रोषणाई आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. मंडळाच्या वतीने उत्सव काळात संगीत खुर्ची, चमचा लिंबू डान्स स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर व खेळ पैठणीचा यांसारखे उपक्रम राबविण्यात आले. याशिवाय सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, तरुणाईचे नृत्य आणि भक्तिमय वातावरणामुळे मिरवणूक अधिकच रंगतदार ठरली. विसर्जनस्थळी एकत्र जमून सर्वांनी बाप्पाची आरती केली व भावपूर्ण निरोप दिला. निरोपाच्या क्षणी भक्तांच्या डोळ्यांत ओल दिसून आली तर चेहऱ्यावर समाधानाची झळाळी होती. गावात ऐक्यानंद आणि भक्तिभावाचे दर्शन घडवत अखेर बाप्पाला जल्लोषात निरोप देण्यात आला. बातमीदार अथर्व वाणीसोबत Thalak ghadamod, कोपरगाव.